बघा शेतकरी बांधवांनो, कशा पद्धतीने दिसतोय हा केळीचा बुंदा. या ठिकाणी टेप लावलेला असून सुद्धा कशा पद्धतीने केळीचा बुंदा हा ग्रो करतोय आणि कशा पद्धतीने वाढतोय, आणि हा बुंदा जेवढा जास्त राहील तेवढी केळी जी आहे ती स्ट्रॉंग होत असते. आता ह्या केळी पिकासाठी शेतकऱ्यांनी कशा पद्धतीने मिशन समृद्धी अंतर्गत मार्गदर्शन घेतलं, त्यांना ट्रीटमेंट कशा पद्धतीने दिली गेली, ह्या सगळ्या काही गोष्टींचा आढावा आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर आपण बघूयात आज या व्हिडिओच्या माध्यमातून की आज आतापर्यंत आपण मिरची पिकासाठी रिझल्ट बघितले, यानंतर आपण केळी पिकासाठी सुद्धा आज व्हिडिओ बनवतोय आणि हा शेतकरी कुठले आहेत, यांचे अनुभव काय आहेत, ह्या सगळ्या काही गोष्टी मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर चला आपण शेतकऱ्यांकडे जाऊयात आणि त्यांचे अनुभव ऐकूयात. नमस्कार सर.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं पूर्ण.
दिगंबर सुखदेव घोके.
तालुका, जिल्हा?
तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाणा.
साहेब, आपला हा जो केळी प्लॉट आहे हा किती आहे?
हा 1200 0.75 एकरामध्ये 1200 खोड आम्ही बसवलेला आहे.
1200 खोड आहे.
हां, हे लागवड मेची 1 तारीख.
लागवड कधीची आहे? मेची लागवड आहे.
हां,
मिशन समृद्धीमध्ये जेव्हा तुम्ही आला तर तुमचा परिचय मिशन समृद्धीसोबत कसा झाला?
हे आमचे एक नातेवाईक आहे निंबोळकर सर, त्यांचा मिरचीचा प्लॉट यांनी बनवला, तो खूप छान वाटला.
अच्छा अच्छा,
त्याच्यामुळे मग आम्ही त्यांच्यावर पण विश्वास टाकून आमचा केळीचा प्लॉट त्यांना दिला.
म्हणजे मिरचीचा प्लॉट तुमच्या निंबोळकर साहेबांनी केला आणि त्यांचे मिरचीचे अनुभव पाहून तुम्ही केळी पिकासाठी ट्रीटमेंट करायची ठरवली, बरोबर?
तुम्ही केळीची ते ठरवले. हां,
आणि त्यावेळेस तुमचा परिचय कोणासोबत झाला मग?
त्यावेळी ते इंगळे सरांसोबत.
इंगळे सरांसोबत झाला. इंगळे साहेब, तुम्ही सध्या पुढे या. बघा शेतकरी बांधवांनो, हे शेतकरी आहेत आणि ज्यांनी ट्रीटमेंट दिलेली आहे हे आहे संदीप इंगळे सर. संदीप सर, तुमचं पूर्ण नाव सांगा एकदा.
माझं नाव संदीप विष्णू इंगळे, राहणार आसलगाव, तालुका जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा.
ज्यावेळेस यांना तुम्ही ट्रीटमेंट दिली, सुरुवात केली होती, त्यावेळेस यांचा प्लॉट किती महिन्याचा होता?
2 महिन्याचा. हो,
त्यावेळेस काय कंडिशन होती साहेब 2 महिन्यात?
त्यावेळेस खूप म्हणजे असं लक्ष लागत नव्हतं याच्यामध्ये, प्लॉट लागत नव्हतं, असं वाटे बाबा होईल का नाही, हे होतं, होईल की नाही पुढे.
म्हणजे प्लॉटमध्ये लक्षच लागत नव्हतं, म्हणजे ट्रीटमेंट करून फायदा होईल की नाही होणार.
हां, नाही, पहिला पहिला अनुभव, पहिला पहिला केळी केळी लावली नाही कधीच.
याच्या अगोदरचा अनुभव आहे का पहिल्यांदाच आहे? हा पहिलाच अनुभव. याच्या अगोदर केळी कधीच लावलेली नाही. ओके, म्हणजे यावर्षी मग तेवढी धाकधूक होती की आता जमेल की नाही जमणार, होईल की नाही होणार.
हां हां हां,
ज्यावेळेस तुम्ही आला तर त्या काय काय कंडिशन होती साहेब याची?
एकदम म्हणजे प्लॉट पिवळा झालेला होता, बरेचसे झाडं असे म्हणजे मर झालेली होती आणि म्हणजे उठाव नव्हता प्लॉटला.
मग ज्यावेळेस तुम्ही स्वतः यांच्या प्लॉटवर आलेला होता त्या तुमचा केळीचा अनुभव होता मागचा, तुम्ही भरपूर शेतकऱ्यांना ट्रीटमेंट दिलेल्या केळीसाठीच्या, तर त्या अनुभवातून तुम्हाला काय वाटलं तर हा प्लॉट परत रिकवर होईल की नाही होणार?
हो हो, नक्कीच सर, म्हणूनच आपण तो प्लॉट हाती घेतला.
म्हणजे
चॅलेंजिंग हा प्लॉट माझ्यासाठी खूप चॅलेंजिंग होता की हा प्लॉट बनवायचा आहे म्हणून, कारण कोणीतरी माझं म्हणजे परिचय यांना करून दिलेला होता आणि त्या परिचयाच्या माध्यमातून यांचा प्लॉट बनवणं हा माझ्यासाठी चॅलेंजिंग होता.
अच्छा अच्छा. सर मला एक सांगा, आता तुम्ही जॉब काय करता?
माझा व्यवसाय आहे, व्यवसाय
स्वतःचा व्यवसाय. व्यवसाय कुठे करता तुम्ही?
बॉम्बेला, नवी मुंबई,
मुंबईला तुम्ही व्यवसाय करताय आणि शेती तुमची बुलढाण्यामध्ये आहे.
बुलढाण्यामध्ये.
सर, एवढे दुरून शेती करणं कसं शक्य होतं?
नाही, त्यामुळे कसं आम्ही शक्यच नव्हतं, पण आम्ही नियोजन म्हणजे आमचे जे शेतीचं काम आहे, त्यांच्याकडे आम्ही सोपवलं आहे.
हां,
ते फार मेहनती माणसं आहेत.
अच्छा अच्छा अच्छा.
त्यांना सांगितलं तसं ते जसं मार्गदर्शन केलं तसं ते करतात.
म्हणजे तुम्ही तिथून त्यांना फायनान्शियल सपोर्ट पुरवला आणि त्यांच्याकडून शेती करून घेतली, बरोबर आहे ना?
करून
आपण त्यांचा सुद्धा परिचय घेऊयात सर. म्हणजे तुम्ही हे तुमचे शेती काम करणार आहे, तुम्ही शेती करत नाहीत, हे शेती करतात.
शेती करत
आबा नमस्कार, नाव सांगा एकदा तुमचं.
नमस्कार. प्रभाकर निवृत्ती सोनवणे.
ज्यावेळेस सर तुमच्याकडे आले होते त्यावेळेस आपला प्लॉट कसा होता?
निव भकास लागे, चितना लागे पलाटा.
म्हणजे कधी अनुभव नाही, काहीच नाही, पुन्हा झाडं मरतायत, कुठेतरी पिवळे पडतात, ते वाढत नाहीये, हे सगळे प्रॉब्लेम येत होते, बरोबर ना?
काही नाही, काहीच नाही. पिवळे पाटा. हा हा, येत होते.
मग त्यावेळेस जेव्हा सर तुमच्याकडे आले तेव्हा असा विश्वास होता की अशी हे पण सुधरू शकेल किंवा कशा पद्धतीने डेव्हलप होऊ शकेल?
त्यांनी विश्वास दिला सुधरवायचा, त्यांनी सुधरवली, आम्हाला पसंत पडली.
अच्छा अच्छा. मग सुरुवातीला यांनी तुम्हाला काही औषधी सजेस्ट केले असतील, सुचवले असतील, त्यांचा अनुभव तुम्हाला चांगला मिळाला असेल, बरोबर ना सर? मग त्याचे रिझल्ट मिळाल्यानंतरच आता 4 महिने, 4.25 महिने तुमच्या प्लॉटला कंप्लीट होतं. आज आहे 10 सप्टेंबर, म्हणजे मे महिन्यापासून, 1 मे पासून आपण जर पकडत आज 4-4.25 महिने कंप्लीट होत आहेत तुमच्या प्लॉटला.
हा, 4.25 महिने.
2 महिन्यानंतर आले होते, 2 महिन्यानंतर एवढी वाढ होती का?
नाही होती.
पिवळेपणा पण होता. बरं, झाडाचा बुंदा जो आता दाखवतोय आपण तो जेवढा विश्वास आपण ठेवला नव्हता तो विश्वास ठेवला नाही म्हणून आपण काय केलेलं होतं की एक हे बघा शेतकरी बांधवांनो, विश्वास नव्हता त्या हिशोबाने काय केलेलं होतं, या ठिकाणी असा टेप लावला होता बघा.
पूर्ण होता एवढा. हा.
आणि किती दिवसामध्ये फरक पडतो हे चॅलेंजिंग गोष्ट होती. तर त्या ठिकाणी किती दिवसात फरक पडला आपण एकदा त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. सर, ज्यावेळेस तुम्ही आला होता त्या प्लॉटवरती त्यावेळेस हे प्लॉटची बुंदा असा नव्हता, आणि जेव्हा ट्रीटमेंट करतोय आपण, ट्रीटमेंट केल्यानंतर खरोखर या ट्रीटमेंटचा फायदा होतो की नाही होत यासाठी आपण तुम्ही ही टेप लावलेला होता, बरोबर आहे?
नाही. हो.
मग ज्यावेळेस तुम्ही आला तर तेव्हा याची साईज काय होती आणि आता सध्याची साईज काय आहे?
ज्यावेळेस मी टेप लावला होता सर, त्यावेळेस हा टेप आपण 10 ऑगस्टला लावला होता आणि आज रोजी समजा 10 सप्टेंबर आहे, तर
अच्छा, 10 ऑगस्ट म्हणजे एक महिना कंप्लीट झालेला आहे.
एक महिना कंप्लीट झाला.
अच्छा
एका महिन्यामध्ये या बुंद्याची जी वाढ आहे ही आपण बघू शकता.
अच्छा, म्हणजे एवढं हे अंतर पडलेलं आहे, म्हणजे तेव्हा पूर्ण पॅक होतं हे.
हां, पूर्ण.
नंतर आता म्हणजे किती इंचाचा फरक पडला? एकदा टेप आहे का तुमच्याकडे? एकदा मोजा बरं का.
नुसतं अंतर मोजा ना.
हो, किती इंचाचा आहे आता सध्या?
ज्यावेळेस आपण टेप लावला होता त्यावेळेस 18 इंच होता,
अच्छा, एक मिनटं सर. हे बघा शेतकरी बांधवांना, जेव्हा टेप लावला तेव्हा 18 इंचाचा होता आणि आता
आता 23.5-24 इंचाचा झालेला आहे.
23.5 ते 24 इंचाचा, 5-5.5 इंचाचा एवढा मोठा फरक त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतो.
5 ते 5.5 इंचाचा एका महिना,
किती महिन्यामध्ये?
एक महिना
एकाच महिन्यामध्ये पाहायला मिळतोय. सर, असं बोललं जातं की जेवढा हा बुंदा जाड होईल
तेवढा घड जास्त वजन येईल त्याचा, झाड पण पडणार नाही, मजबूती खूप येते,
आणि झाड पण पडत नाही खाली, कारण मजबूती खूप मोठ्या प्रमाणामध्ये येते. आणि आज मार्केटमध्ये खूप काही अशा औषधी आहेत की ज्या फक्त झाड वाढवण्यावरती जातात, बुंदा वाढत नाही.
वाढ बुंदा नाही.
हे बरेचसे शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम आहेत आता सध्या. मग ह्या गोष्टी तुम्ही कशा केल्यात?
जो काही मागचा अनुभव होता सर, त्या अनुभवातून आपण यांना मार्गदर्शन दिलं आणि तशा प्रकारचे औषधं त्यांना सुचवले.
अच्छा, मग आता जे काय औषधी तुम्ही सुचवले होते यांना मिशन समृद्धी अंतर्गत, ते जैविक होत्या की रासायनिक होत्या?
संपूर्णतः जैविक.
पूर्ण जैविक होत्या.
यांना रासायनिकमध्ये कुठलंही दाणेदार खत आपण यांना आतापर्यंत दिलेलं नव्हतं.
जे खतं किंवा औषधी, मग तुम्ही खताचं नियोजन कशा पद्धतीने केलं?
यांना पूर्ण जे स्पेक्ट्रम ॲग्रोटेकचे जे आहेत खतं ग्लुकोमधले, ते आपण त्यांना सुचवले होते आणि व्हॅलिन ॲग्रोचे काही प्रोडक्ट आहेत पूर्ण ऑर्गॅनिकमध्ये, जैविकमध्ये, ते आपण त्यांना दिले होते.
अच्छा, एकदा सांग, दाखवा बरं का काय काय वापरलं, कसं कसं वापरलं.
आता हे जे लेक्सा आहे सर, हे लेक्सा खालून जमिनीमध्ये आणि वरून फवारणीसाठी त्यांना दिलं होतं.
हम्म हम्म अच्छा,
तर ह्या आपण बघू शकता की याप्रमाणे आपण त्यांना दिलं होतं. आणि <clears throat> ही जी आपली 1846ची जी कॅन आहे 2 लिटरची, ही प्रत्येक वीकला एक दिली होती आपण.
ओके,
त्याच्यासोबत 1261 दिलं होतं आणि त्याच्यानंतर जे आहे आपण 60-20 दिलं होतं.
अच्छा
खालून जमिनीमध्ये बुरशीला आपण अटकाव देण्यासाठी प्रोटेक्शन दिलं होतं.
अच्छा
यासोबत एक फ्रूट ड्रीप म्हणून आहे, ही फ्रूट ड्रीप दिली होती.
अच्छा
आणि मायक्रोन्यूट्रनमध्ये आपण यांना मायक्रोमिक्स दिलं होतं.
अच्छा.
हे ग्रॅन्युअलमध्ये दिलं होतं 1261.
अजून कोणते कोणते खतं आहेत? 1261, ओके.
आणि खालून जी पांढऱ्या मुळ्यांची वाढ करण्यासाठी जी आहे, हे आपण क्वालिटी एच म्हणून आहे, क्वालिटी एच दिलं होतं त्यांना.
अच्छा, मला एक सांगा साहेब, आता इतके सर्व औषधी बघतो याच्यामध्ये, त्याच्यामध्ये पांढऱ्या मुळे वगैरे याच्यासाठी तुम्ही भरपूर प्रमाणामध्ये यांना क्वालिटी एच हे दिलेलं आहे, ठीक आहे.
हो,
त्याच्यानंतर यांना बुरशीनाशक म्हणून तुम्ही प्रोटेक्शन हे पण सुचवलेलं आहे.
प्रोटेक्शन
लेक्सा पाहिलं तर खूपच मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, तुम्ही खूपच मोठ्या प्रमाणामध्ये लेक्सा यांना दिलेले आहेत. त्याच्यानंतर हे काही खतं 1261 खूप मोठ्या प्रमाणामध्ये हे लिक्विडमधले खतं, हे टोटल जैविक आहेत ना?
पूर्ण जैविक होतं,
मग काही लोकांचा जैविकवरती विश्वास नसतो,
बरोबर.
तर हे खतं देऊन काय वाटतंय आता सध्या?
आता तुम्ही हा जैविक वर जो
मला तुम्हाला विचारण्यापेक्षा म्हणजे त्यांनाच विचारायला आनंद होईल. आबा, मला एकदा सांगा, कारण तुम्ही करणारे आहात इथे, आतापर्यंत किती वेळेस रासायनिक खतं टाकलेले आहेत आपण?
दिलेली आहे सर्व खत टाकली.
नाही, हे तर टाकले आपण, पण रासायनिक दाणेदारमधून काही दिलेले का?
रासायनिक दाणेदार एक बी खत टाकलं नाही, टाकलेलं नाही.
आतापर्यंतही टाकलेलं नाहीये या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये टाकलेलंच नाहीये.
कलावधी म्हणजे टाकलेच नाही खत. नाही आहे.
आणि सर, जर खतं टाकलेलं नाही तर तुमचा विश्वास होता की अशा पद्धतीने वाढेल म्हणून? हे
एवढा विश्वास नव्हता, पण विश्वास दाखवला येईन करून दाखवलं म्हणून टाकलं.
त्यांनी करून दाखवलं म्हणून आज तुम्ही यांची ट्रीटमेंट कंटिन्यू करत आहात, बरोबर आहे?
हां हां हो.
सर, काही लोकांचं म्हणणं असतं की रासायनिक खतांशिवाय शेतीच होऊ शकत नाही, काय वाटतं आता तुम्हाला?
बरोबर. नाही, आम्हाला चांगलं वाटतं जरासं फरक.
पर खर्च जो होता सर, आता बघा, आतापर्यंत तुम्ही दरवर्षी शेती करत आलेला आहे, तुम्हीच आता यांना खर्च पुरवला असेल, तर रासायनिक जो खर्च आतापर्यंत करत होतो आपण त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय फरक वाटला? कमी वाटलं का खर्च कमी वाटला का जास्त वाटला?
याच्यामध्ये खर्च बी कमी वाटला आणि क्वालिटी ग्रोथ झाली चांगली.
क्वालिटीची पण ग्रोथ झाली. आज आपण बघू शकतो की तुमच्या मागे जे झाड आहे हे जवळपास 15 पानावरती पोहोचलेलं आहे. हाईट पण खूप चांगल्या पद्धतीने आहे. ज्या पद्धतीने पिलबाग वाढतो त्या पद्धतीने तर आहेच आहे. पिलबाग खूप मोठे उंच उंच वाढतात, हे एवढे वाढत नाही, तरी सुद्धा याला हाईट खूप चांगल्या पद्धतीने भेटली.
त्याच्यानंतर बुंदाची साईज आपण बघितली तर ही सांगायची गरज नाही. पानाची रुंदी जर म्हटलं आपण तर एकदम भरमसाठपणाची रुंदी पण आहे. या सगळ्या काही गोष्टी आपण या ठिकाणी पाहू शकतो. म्हणजे जे काही ट्रीटमेंट तुम्हाला मिशन समृद्धी अंतर्गत केल्या गेली किंवा सरांच्या माध्यमातून केल्या गेली त्याबद्दल समाधानी आहात तुम्ही?
त्याबद्दल आम्हाला खूप समाधानी आहे.
म्हणजे जर अशाच पद्धतीने जर कधी तुमची ट्रीटमेंट होत राहिली आणि जर तुम्हाला म्हणजे सर मी एक आश्वासन देतो की जर सरांसोबत तुम्ही पहिल्यापासून शेवटपर्यंत टिकून राहा, इथं लोक बघायला येतील.
हो हो.
आतापर्यंत तुमच्या भागामध्ये आम्ही जास्त प्लॉट केलेले नाही आहेत, हा पहिला प्लॉट तुमचा आहे. पण पहिला प्लॉट असा झाला पाहिजे की जो लोकांनी येऊन येऊन बघितला पाहिजे. आपल्या लोकांना सांगायची गरज, आपल्याला पहिले लोकांना करून दाखवून त्याच्यानंतर लोकांना दाखवू की अशा पद्धतीने मी केलं आणि हे असं असं केलं आहे, त्याच्यानंतर ह्या सगळ्या काही गोष्टी. तर काही एक शेतकरी आहे या ठिकाणी, यांचा प्लॉट बघण्यासाठी आले, आपण त्यांचा पण अनुभव घेऊयात. नमस्कार सर, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. माझं नाव शेख दानिश, राहणार धामणगाव बडे.
तुमचं आणि यांचं अंतर किती आहे?
जवळपास 25 किलोमीटर.
तुमच्या भागामध्ये सुद्धा केळी होते?
हो, होते ना सर.
मग आतापर्यंत तुम्ही रासायनिकवर केळी झालेली बघितली असेल, या ठिकाणी तुम्ही जैविकवर केळी बघतायत.
हो.
आता जैविकवर पूर्णपणे यांची ट्रीटमेंट चालू आहे, जैविक खतं जैविक औषधी त्यांनी वापरलेली आहे, सगळ्या काही गोष्टी तुम्ही आता डोळ्यांनी बघत आहे.
पहिल्यांदा पाहिली सर जैविक.
मग फरक म्हणजे तुम्हाला वाटतं का फरक याच्यामध्ये?
फरक 100% फरक आहे सर.
100% फरक आहे रासायनिकमधला आणि याच्यामध्ये. याच्यामध्ये जी काय फरक वाटतोय बरं याच्यामध्ये?
याच्यामध्ये खर्च बी कमी आहे सर आणि क्वालिटी एकदम बेस्ट आहे.
अच्छा सर, तुम्ही आता मिशन समृद्धी अंतर्गत संदीप सरांच्या माध्यमातून ट्रीटमेंट घेतलेली आहे, तुम्ही कशासाठी ट्रीटमेंट घेतलेली आहे?
हो, मिरची पिकासाठी.
मिरची पिकासाठी.
हो.
बघा शेतकरी बांधवांनो, यांचं ते येण्याचा एक मानस असा होता की यांची आहे मिरची, ज्यांना मी गायडन्स करतोय, आणि या ठिकाणी त्यांनी आज त्यांच्या गावाजवळ येतोय म्हणून ते भेटण्यासाठी आले होते आणि योगायोगाने त्यांना प्लॉटसुद्धा बघण्यात आला.
हो.
तर समाधानी आहात तुम्ही हा प्लॉट बघून, हे रिझल्ट बघून?
हो सर, समाधानी. समाधानी आहे.
सर तुम्हाला जे काही गायडन्स झालं त्याच्यापर्यंत समाधानी आहात तुम्ही?
खूप खूप समाधानी, मनापासून.
संदीप सर
मनापासून आम्ही यांना धन्यवाद देतो. <laughs>
धन्यवाद, कारण सर रिझल्ट त्या पद्धतीने मिळतात, बरोबर आहे. संदीप सर, तुम्ही तुमचं गाव किती अंतर आहे इथून?
55-56 किलोमीटर.
55 ते 56 किलोमीटर तुमचं गाव आहे. तुम्ही एवढे दुरून येऊन यांना सर्व्हिस देत आहेत आणि अशा पद्धतीने यांचे रिझल्ट काढतायत, तर शेतकरी स्वतः अक्षरशः तुमचं गुणगान पण गात आहेत आणि तुमच्या कामाचं पण गुणगान गात आहेत. तर तुम्ही असं शेतकऱ्यांना मदत करत राहा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत मिशन समृद्धी कशा पद्धतीने जाता येईल त्यासाठी पण मदत करत राहा, कारण आपल्याला शेतकऱ्यांना समृद्ध कसं बनवता यासाठी आपण प्रयत्नशील आहोत. तर बघा शेतकरी बांधवांनो, परत एकदा दाखवतो एकाच झाडाला, हे बघा हे जे झाड दाखवलं मी तुम्हाला, याला तर टेप लावलेलीच होती, याचा बुंदा आपण या ठिकाणी बघू शकतो. परत एकालाच नाही म्हणून या ठिकाणी दुसऱ्याला सुद्धा टेप लावलेली होती आणि याचा सुद्धा तुम्ही बुंदा बघू शकता आणि याचा बुंदा सुद्धा त्याच पद्धतीने कशा पद्धतीने वाढला हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी तुम्ही एकच झाड किंवा दोन झाड नाही तर सर्व बुंदे जे आहेत झाडांचे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सेकंड थिंग, ह्या सगळ्या काही गोष्टी करत असताना आता आपण जो जारवा आहे यांचा, ह्यो जारवा कशा पद्धतीने फट्ट्यांमध्ये आलाय किंवा ही जी पांढरी मुळी आहे याची कशा पद्धतीने खाताना दिसते हे तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतो. अजूनही काही मुळे आहेत त्या तुम्हाला दाखवतो बघा.
हे बघा, एक सर्वात महत्त्वाचं, हे बघा, यामुळे यांचा जो जारवा आहे हा वरती वरती यायला लागलेला आहे. त्याच्यानंतर जी मेन मूळ असते बघा खाण्यासाठीची, ती मूळ बी तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा, ही मूळ बघायला पहा किती तंतू आहेत. ही खाणारी मूळ याची कशा पद्धतीने डेव्हलप होते. आता ही जर मूळ उकरायला गेलो आपण, त्याची साईज जवळपास इथपर्यंत. हे बघा, या मुळे इथं मुळ्यांची पण ग्रोथ खूप चांगल्या पद्धतीने झालेली आहे आणि अक्षरशः पूर्ण मुळ्या वरती आपल्याला पाहायला मिळतात आहे. बरं, एकच नाही, मी अजून जर आतमध्ये जाऊन तुम्हाला प्लॉट दाखवला, हे बघा, सर्व प्लॉट यांचा पाहण्यासारखा आहे. आता याला परत पुढचं नियोजन जे आहे ते आता त्यांना देण्यात येणार आहेत आज. हे बघा, बघा कशी आहे क्वालिटी, कसा आहे प्लॉट, प्लीज मला कमेंटमध्ये सांगा. आणि अशी रिझल्ट तुम्ही पण बघितले आहेत का, किंवा यांनी जे काही अगोदरचा प्लॉट होता त्याचे मी तुम्हाला स्क्रीनवरती दाखवलं आहे, त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये याच्यापेक्षा चांगलेही प्लॉट असतील, पण जेव्हा यांचे आपण पहिले फोटो पाहतो तर त्या फोटोमध्ये आणि या फोटोमध्ये जो काही जमीन आसमानचा फरक दिसतो, त्याच्यावरून शेतकऱ्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये समाधान व्यक्त केलं आहे. संदीप सर, थोडंसं पुढे या, मला सांगा, आता इथून पुढची जी ट्रीटमेंट आहे त्याचं नियोजन तुमच्याकडे असणार आहे.
हो.
आता शेतकऱ्यांना आपण विचारू, सर, आता अशी रिझल्ट पाहून पुढे जी ट्रीटमेंट करायची आहे ती पूर्णपणे मिशन समृद्धी अंतर्गत राहील म्हणजे यावर्षी तुम्हाला मग आपण परत एक व्हिडिओ बनवूयात.
त्यांचे सर्व.
आज परत एका झाडाला तुम्ही टेप लावून ठेवा, जेणेकरून आपण पुढच्या व्हिडिओमध्ये त्या गोष्टीसुद्धा दाखवता येईल की मागे कोणत्या झाडाला लावला तर दुसऱ्या झाडाला लावा, जेणेकरून हे पण दाखवता येईल आणि ते पण. आणि आपण परत एकदा साईजमधून शेतकऱ्यांना दाखवणार आहोत. तर समाधानी आहात?
समाधानी.
बघा सर, अशा पद्धतीने शेतकरी समाधानी आहेत आणि अशा पद्धतीने हा प्लॉट आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मिशन समृद्धी अंतर्गत ट्रीटमेंट घेऊन अशा पद्धतीचे फायदे होतील. धन्यवाद शेतकरी बांधवांनो.